पलूसमध्ये काँग्रेस भाजपसमोर राष्ट्रवादीचं मोठं आवाहन, जोरदार शक्तीप्रदर्शन करत केला उमेदवारी अर्ज दाखल. भाजपने विश्वासात न घेता परस्पर उमेदवार जाहीर केल्यानं स्वर्गीय बापूसाहेब येसुगडे यांचे समर्थक नाराज झालेत. महायुतीत असून देखील राष्ट्रवादी अजित पवार गटाला डावलल्याने निलेश येसुगडे यांनी पलूसमधील येसुगडे समर्थकांना एकत्रित घेऊन पलूस नगरपालिकेची निवडणूक स्वतंत्र लढण्याची घोषणा केली. नगराध्यक्षपदासाठी जोशना बापूसाहेब येसुगडे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. निलेश येसुगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज पलूसमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना यांनी एकत्रित जोरदार शक्तीप्रदर्शन करत आम्ही महायुती म्हणूनच पलूसची निवडणूक लढणार असल्याची घोषणा केली. भाजपने डावलल्याने शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी एकत्रित युती केली आहे.
खरं तर बापूसाहेब जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांनी जिल्हाभर आपल्या कामाचा ठसा उमटला आणि गोरगरिबांचे कामं केली. मोठा दवाखाना जनावरांच्यासाठी बांधला आणि आपल्या पलूसला कधीही एक दिवस आड पाणी नाही. जर सण जर आला दिवाळीचा तरीही लोकांना आंघोळीला पाणी नसायचं. त्यावेळेला घोगावरून जी पाईपलाईन आणली त्यांच्या कामामध्ये, आज जे आपण पाणी पितोय ती बापूसाहेबांच्या मुळे आपणाला पाणी मिळतंय. पतसंस्था, सोसायटी ह्या स्थापन केल्या, गोरगरिबांची कामं त्यातून होत गेली, त्यांना नोकऱ्या दिल्या. परंतु आताची मागली जी सत्ताधारी होती काँग्रेस पक्ष, त्यांनी स्वतःची घरं भरून घेतली, परंतु जनतेबद्दल कुठलाही कळवळा त्यांना नाही. त्यांनी फक्त उमेदवारी ज्या घेतल्या प्रत्येक वार्डामध्ये सुद्धा फिरकले नाहीत, कुठलीही कामं त्यांनी केली नाहीत. आज पलूसला कुस्त्याचं मैदान नाही, परंतु आमच्या पलूसमधल्या माता बंधू भगिनींना बाजारात जायचं असेल तर असं चिखलात बाजार करावा लागतोय. ही नगर परिषद पैसे गोळा करते आणि काय करते, हा सगळा त्यांचा भ्रष्टाचार चालू आहे. कचरा उचलण्याचं टेंडर सुद्धा काँग्रेसच्या नेते मंडळींनी आणि नगरसेवकांनी घेतले. मुरुम उचलायचं टेंडर तिनेच घेतलं, कामं सुद्धा रस्त्याची तिनेच घेतली. आज तर आमचा हा वडर समाज आहे, त्यांना खरं म्हणजे जमीन नाही, त्यांची माता बंधू भगिनी रस्त्यावर खडी फोडतात, तरी सुद्धा याच्यामध्ये ह्या मागल्या काँग्रेसनं नगरसेवकांनी स्वतः कामं घेतली, पण वडर समाजाला बाजूला ठेवलं. मागल्या या काँग्रेसचा भ्रष्टाचार आणि लोकांना पाणी न दिल्यामुळं आज ज्योत्स्ना काकी नगराध्यक्षपदासाठी उभा आहेत, त्या चांगल्या मतानं निवडून येतील आणि जनता सुद्धा त्यांना साथ देईल.
येसुगडे ताई यांचा अर्ज भरायला निघालो आहोत.
अरे पब्लिकचं बेताड म्हणजे निलेश भैया.
बापू असते आज गाव लय पुढे आलं असतं.
ज्योत्स्ना काकींना आमच्या निवडून द्या.
ज्योत्स्ना काकींना प्रचंड बहुमताने निवडून द्या.
काकी यांचा आज अर्ज पण भरत आहोत, त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं.
आमचा पूर्ण पाठिंबा त्यांना आहे.
पब्लिकचं बेताड म्हणजे निलेश भैया.
पलूस शहराचा आर्थिक विकास व सामाजिक विकास सर्व बाजूनी कोण करेल तर त्या ज्योत्स्नाताई येसुगडे करतील.
खंबीर साथ आणि एकच वादा, अजित दादा, अजित.